1991 नंतर शेतीच्या शेतीमालाच्या बाबत सुद्धा दुसरी एक गोष्ट घडली. उत्पादन खर्च वाढवण्यासाठी मोकळीक कंपन्यांना दिली, तशीच मोकळीक परदेशामध्ये स्वस्तात जो शेतीमाल अनुदानांमुळे मिळतो तो आयात करायला परवानगी 1991 नंतर या कंपन्यांना दिली. मग काय झालं? या कंपन्या नफा कमवण्यासाठी स्थापन झाल्या, शेतकरी जगवायला स्थापन झाल्या का? नाही. जे जे आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वस्तात आहे, अनुदानामुळे स्वस्तात मिळतंय, मोठ्या प्रमाणात सरकारकडचं अनुदान अमेरिका आहेत, युरोप आहेत, त्यांच्या शेतकऱ्यांना त्या देतात. ते स्वस्तातलं जे काही शेतीमाल आहे तो आयात करून भारतातल्या शेतीमालाचे भाव 1991 नंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाडायला सुरुवात झाली. खर्च वाढला, खर्च वाढला आणि खर्च भागवण्यासाठी जे यायचं होतं त्याचे भाव पडले. दोन्हीत नफा कोणाचा झाला? कंपन्यांचा. फायदा कोणाला मिळाला? मल्टीनॅशनल, नॅशनल उद्योगपतींना, भांडवलदारांना. आणि माती कोणाची झाली? शेतकऱ्याची झाली. दोन्ही कचट्यामध्ये सापडला. कर्ज अगोदरच घेतलंय, प्रत्येक वेळी घ्यावं लागतंय. आणि शेतीमाल जो तयार झाला तो विकायला गेलो, पैसे मिळत नाही. तुम्ही म्हणाल डॉक्टर हे तुमचं काय बरोबर नाही, उदाहरण द्या बुवा, आहे की नाही? काय कसं काय झालं? फोन करा गावाकडे, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे ना, आता चालू आहे आमची लढाई. सोयाबीन उत्पादन शेतकऱ्याला विचारा, मोदी भाऊनी मोदी की गॅरंटी दिली आणि ते म्हणाले की आम्ही सोयाबीनला किती भाव देणार? 4892 रुपये देणार, मोदी की गॅरंटी. मग महाराष्ट्राचं इलेक्शन आलं, मग ते महाराष्ट्रात आले आणि म्हटले 4892 हे अजून वाढवतो म्हणले. म्हटले किती वाढवणार? ते म्हटले 6000 रुपये देणार, सोयाबीनचा दाना ना दाना खरेदी करणार, सगळ्या शेतकऱ्यांचं चांगलं करणार, फक्त कमळ लक्षात ठेवायचं. शेतकरी जे ते सांगितलं शेतकऱ्यांना. मग झाली निवडणूक, मग आले निवडून, बसले सत्तेवर, मुख्यमंत्री केलं देवाभाऊंला. हा काय अवस्था आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची? रांगाच्या रांगा लावल्यात विदर्भ मराठवाड्यामध्ये. सोयाबीनला मोदी की गॅरंटी म्हणून दिलेले 4892 रुपये सुद्धा मिळाले नाही. 6000 रुपयाचा प्रश्नच येत नाही, 4892 सुद्धा मिळाले नाहीत. हेच सोयाबीन 3 वर्षापूर्वी किती रुपयावर गेलं होतं? 11,000 रुपये क्विंटल. कितीवर गेलं होतं? 11,000 रुपयावर. आज कितीवर आलंय? 3,800 रुपयावर. 3,200 हा आहे सोयाबीन त्यांच्या घरामध्ये असण्याची शक्यता आहे. 3,200 3,300 पर्यंत आलंय. कितीवर गेलं होतं? 11,000वर गेलं होतं. कसं काय पडलं? मी जो मुद्दा सांगतो आहे, मोदी भाऊंना स्वप्नामध्ये कुणीतरी आलं आणि ते म्हटले सोयाबीन शेतकऱ्याचं बरं चाललंय, हे काय बरोबर चाललेलं नाही.
विदेशामधून 11,000वर गेलेला सोयाबीनचा भाव विदेशामधून यांनी परवानगी दिली सोयाबीनची आयात करण्याची. सोयाबीन म्हणजे काय? सोयाबीन असतं, तुम्ही तेल वगैरे भजे बिजे तळता घरी, आहे की बोलवत जा मला पण घरी कधीतरी, ते तळता वगैरे आहे की नाही. ते सोयाबीनचं जे काही तेल आहे, 1 किलो जर सोयाबीन क्रश केलं तर त्यातून, म्हणजे 100 किलो जर क्रश केलं तर त्यातून किती तेल निघतं? 16 लिटरच निघतंय. जादा काय निघतं? चोथा निघतो त्याचा. चोथा सोप्या भाषेमध्ये त्याला पेंड म्हणतात. सोया केक. हे केकचं काय करतात? हा केक जो आहे सोया केक, हा DOC D oiled cake म्हणतात त्याला, म्हणजे ऑइल काढून घेतलं त्यातलं ते चोथा, तो किती निघतो? 100 वजा 16 किती झाले? आमच्याकडे 84 होता, तुमच्याकडे काय होता? म्हणजे कसं आहे विचारून घेतलं, 84. तर 84 जो भाग आहे हा ठरवतो सोयाबीनचा भाव किती पाहिजे. तेल नाही ठरवत, तेलाची किंमत असते, पण मुख्यतः सोयाबीनचा भाव कशाने ठरतो? त्या चोथ्यामधून. कारण हा जो चोथा आहे तो विकत घेतात पोल्ट्री उद्योगावाले, तो विकत घेतात पशुखाद्यवाले, त्याला मोठी किंमत मिळते आणि त्याच्यावरून मग सोयाबीनला किती भाव मिळणार हे ठरतं आणि त्याच्यावरून शेतकऱ्याला किती मिळणार हे ठरवतं. त्यामुळे मी जरी खात नसलो तरी पण तुम्ही जरा अंडे मटण भात खात चला, म्हणजे केक जादा लागेल. मोदी साहेबांनी काय केलं? मोदी साहेब म्हणाले की हे शेतकऱ्याचं चाललंय, बरं चाललंय, बरोबर नाही, 11,000 भाव गेला.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी या वर्षातली सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनचे दर जाऊ शकतात 10,000 रुपयापर्यंत. होय मित्रांनो, सोयाबीनचे दर याला येणार मोठी तेजी आणि कदाचित 10,000 रुपयापर्यंत भाव जाऊ शकतो.
पोल्ट्रीवाले गेले, मोदी साहेबांकडे बसले, त्यांनी तुमच्या पियुष गोयलला बोलवलं मुंबईतच. एक दिवस कार्यक्रम ठेवा कॉम्रेड, चहा प्यायला जाऊ त्या मित्राकडे, मी 50-50 शेतकऱ्याला घेऊन येतो. राहतो मुंबईमध्ये. हा, आता मला वाटतं कोणतं खाते त्याला माहित नाही, त्यावेळी ते होतं. हा राहतो मुंबईत आणि गद्दारी करतो महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची आणि भलं करतो भलत्यांचं. त्यांनी ऑर्डर काढली आणि डिऑइल्ड केक जो आहे तो आयात केला. तो कोणता आयात केला? तो जीएम सोयाबीनचा केक आयात केला. जीएम म्हणजे काय? जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं. ते आपल्याकडे परवानगी नाही, म्हणजे जीन्स मध्ये बदल करून जास्त उत्पन्न घेतलं शेतकऱ्यांचं तर भलं होईल ना, ते आपल्याला काही करायचं नाहीये, त्याला आपली परवानगी नाही. पर्यावरणवादी आणि आपले पण काही लोक वगैरे, आपली भूमिका वेगळी आहे त्याच्याबद्दल, काही भानगडी होतील वगैरे पर्यावरणाच्या, म्हणून परवानगी नाही त्याला, आपल्याला परवानगी नाही.
पण शेतकऱ्याचे भाव पाडायचे यासाठी ती पेंड मात्र आयात करायला परवानगी. जीएम सोयाबीनची आयात महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये झाली. 11,000चा भाव 10,000, मग 8,000, 6,000, मागच्या वेळी 4,500 आणि यावेळी 3,200, 300. काय मुद्दा सांगत होतो मी? मल्टीनॅशनल कंपन्या उत्पादन खर्च वाढवला, सगळ्या युरिया खत या सगळ्याचा भाव वाढून. दुसरं केलं, स्वस्त माल आयात केला आणि इथल्या शेतकऱ्याचे सोयाबीनचे सगळ्याचे भाव पाडले. अहो टोमॅटो वगैरे घालता का नाही तुम्ही ते भाजीमध्ये वगैरे, सॉस बीस वगैरे काय काय, टोमॅटो आमलेट वगैरे काय काय असं काय काय पदार्थ बनवता तुम्ही? आम्ही भाव पडले, गाड्याच्या गाड्या टोमॅटो काढले स्वतःच्या हातानं, काढणं पण परवडत नव्हतं. काही लोकांनी तर हेलकून दिले. हेलकून म्हणजे असे बांधलेले असतात टोमॅटो त्या तारीला, असे हलवले की ते बदा बदा पडता आणि मग बाग मोडून टाकायचा. गाड्या भरू भरू रस्त्याच्या कडेला टाकून दिले, भावच मिळत नव्हता, काढायला पण परवडत नव्हतं, फेकून दिले. सरकार मदतीला आलं नाही, आलं नाही. मग शेतकरी म्हटले आता परवडत नाही, यावेळी टोमॅटो लावायचे नाहीत, नाही लावले. पुढच्या वेळी भाव वाढले, काही शेतकऱ्यांनी लावले, सगळ्यांनी लावायचं नाही, काहींनी लावले. पण आमच्यासारखे म्हटले आता काल नादी लागतं मोदीच्या, ते आपल्याला नाही जगू देणार, नाही लावायचे, नाही लावले. नाही लावले म्हणून भाव वाढले. मग 2 रुपये शेतकऱ्याला जादा मिळायला लागले. निवडणुका आल्या, मोदी भाऊंनी टोमॅटो कुठून आयात केले? नेपाळवरून टोमॅटो आयात केले आणि शेतकऱ्याचे भाव पाडले. सोडला नाही शेतकऱ्याला, द्या मत अजून त्यालाच, आपलं काही म्हणणं नाहीये. जिथं जिथं आपल्याला संधी मिळेल तिथे तिथे शेतीमालाचे भाव पाडले, कर्ज भरायला नाही, उत्पादन खर्च वाढलेला आणि जे पिकलं ते विकता आलं नाही.